सबस्क्राईब करा maitri for technic चॅनलला आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, मी santosh terse. आपण पाहतात maitri for technic YouTube channel. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार आपल्याला घरभाडे, महागाई भत्ता आणि वेतनवाढ, त्याचप्रकारे वाहन भत्ता आपल्याला कशा प्रकारे मिळणार आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर बाजूला जे सबस्क्राईबचं बटन आहे त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी ज्यावेळी नवीन व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्याला तत्काळ प्राप्त होऊ शकेल. ओके, चला तर पाहूया. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार आपल्याला महागाई भत्ता जो आहे तो 1 जानेवारी 2016ला 0% आहे. त्यानंतर 1 जुलै 2016ला आपल्याला 2% महागाई भत्ता मिळणार आहे. त्यानंतर 1 जानेवारी 2017ला तो 4% असणार आहे. त्यानंतर 1 जुलै 2017ला तो 5% आणि 1 जानेवारी 2018ला 7% आणि 1 जुलै 2018ला तो 9%. म्हणजे आता आपल्याला जो जानेवारीचा पगार मिळणार त्यामध्ये आपल्याला 9% महागाई भत्ता मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, घरभाडे जे आहे ते घरभाड्याचं त्यांनी लोकसंख्येवरती निकष धरलेला आहे. 50 लाखापेक्षा जास्त लोकसंख्येचं शहर असल्यास आपल्याला घरभाडे हे 24% मिळणार आहे आणि 5 लाख ते 50 लाखपर्यंत जर लोकसंख्या असेल तर आपल्याला 12% नुसार घरभाडे देय असणार आहे. त्यानंतर 5 लाखापर्यंत जर लोकसंख्येचं शहर असेल तर त्या ठिकाणी आपल्याला 8% घरभाडे मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो, वाहन भत्ता जो आहे तो आपल्याला वाहन भत्ता या सातव्या वेतन आयोगामध्ये ग्रेड पेवरती अवलंबून असणार आहे. ग्रेड पे 1900पर्यंत असेल आणि मोठे शहर असेल तर 1300 रुपये, पण 1350 रुपये, लहान शहर असेल तर 900 रुपये. त्यानंतर ग्रेड पे 2000 ते 4800 रुपये ज्यांचा असेल त्यांना मोठ्या शहरासाठी 3600 रुपये आणि लहान शहरासाठी 1800 रुपये हा वाहन भत्ता मिळणार आहे. त्यानंतर ग्रेड पे 5400च्या वरती जर असेल आणि मोठं शहर असेल तर त्यासाठी 7200 रुपये आणि लहान शहरासाठी 3600 रुपये वाहन भत्ता आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर वेतनवाढ ही दरवर्षी 3% नुसारच होईल. ज्यांची प्रथम नेमणूक दिनांक जानेवारी ते जून असल्यास वेतनवाढ जानेवारीत राहील आणि ज्यांची प्रथम नेमणूक दिनांक जुलै ते डिसेंबर यामध्ये असेल तर त्यांना ती वेतनवाढ जुलैला मिळेल. तर मित्रांनो, या आजच्या व्हिडिओमध्ये आपण महागाई भत्ता, घरभाडे, वाहन भत्ता आणि वेतनवाढीचे काही मुद्दे आपण या ठिकाणी पाहिले. आणखीनही काय आपले प्रश्न असतील तर आपण कमेंट करून विचारू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.